कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोटे औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत वायू गळती, एम I D C परिसरात वायूचा प्रादुर्भाव. पूर्ववैमनस्यातून केला धारदार शस्त्राने हल्ला, महाडमधील वहूर मावळतीवाडी येथील घटना. खोल विहिरीत पडलेल्या प्रौढाला दिले जीवदान, अग्निशमन दलाच्या जवानांचे कौतुकास्पद कार्य. आणि अलिबागमधील शाळकरी मुलींना सायकल वाटप, चित्रलेखा पाटील यांनी जपली सामाजिक बांधिलकी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठी रासायनिक एम I D C असलेल्या लोटे औद्योगिक वसाहतीमधील लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये वायुगळती झाल्यानं एका कर्मचाऱ्याला बाधा झाली. तर एम I D C परिसरात या वायुगळतीच्या प्रादुर्भावामुळे अनेकांना श्वसनाचा आणि डोळे चुरचुरण्याचा त्रास सुरू झाला. या दुर्घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी पोलीस तसेच एम I D C अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. लोटे एम I D सीमध्ये झालेल्या वायुगळतीमुळे तेथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून याची दखल घेऊन कारखान्यातील सुरक्षिततेच्या उपाययोजनांची तपासणी करण्याची मागणी केली जात आहे.
नॉर्मल प्रोसेस चालू असताना एका व्हेसलमध्ये प्रेशर डेव्हलप झालं. प्रेशर डेव्हलप झाल्यामुळे आपण लगेच तिथल्या जे कामगार होते आपल्याला त्यांच्याप्रमाणे ते कंट्रोल न हो झाल्यामुळे आपण त्यांना सगळ्यांना तिथून बाहेर काढलं. थोड्या वेळानंतर त्या व्हेसलला वर आपण जे झाकण म्हणू शकतो, राईट, ते झाकण उघडलं, त्याच्याने तो गॅस रिलीज झाला.
त्याची बाधा किती जणांना झाली?
कुणालाच नाही, एकालाही नाही.
अच्छा, पण आता आम्ही इथे परिसरात आहोत, आमचे डोळे पण चुरचुरत आहेत, आम्हाला श्वसनाचा सुद्धा त्रास होतोय.
मी स्वतः इथे आहे, मला काहीच होत नाहीये. किंवा कोणाला होत असेल तर
तुम्हाला सवय असेल कदाचित,
तुम्हाला सवय झाली, आम्हाला होतंय, आम्हाला होतंय,
कोणी सांगावं. तुम्हाला
तुम्हाला सवय असेल सर,
होतंय, डोकं पण दुखायला लागलंय.
होतोय, अजून कोणाला होतोय का? कारण की मी इथे भरपूर लोकांना भेटलो आतापर्यंत.
हो, तुम्ही मॅनेजर असं कधी बोलतच नाही कंपनीत ना.
पण सर ऐका, परिसरात त्रास होतोय.
साहेब मी सांगतोय आता माझा बघा, मी मी पण उभा आहे इथे, मी पण माणूस, ह्युमन बिंग आहे, राईट. मी माझा अनुभव सांगू शकतो, राईट. ठीक आहे, आता तुम्हाला सांगू शकतो की गॅसेस असतात कोणतेही, आपल्या डोळ्यांमध्ये पाणी असतं, बरोबर. तर गॅसेस जेव्हा पाण्याला मिळतात तर ॲसिडिक गॅस कोणताही असला तरी तो थोडा चुरचुरतो.
कोणता ॲसिडिक गॅस होता?
अं, ते अजून अनालिसिस मला करावं लागेल सर, मी अजून त्या अं, याला गेलेलो नाही.
कितीचा हजार्डस असेल?
अं, नाही, ॲज अ तुम्ही जसं एच सी एल वगैरे गॅस पाहिला असेल, सेम त्याच याचा त्याच्यात म्हणजे याच्यातला असेल ग्रुपमध्ये.
सर, हा हा ह्युमन बॉडीच्या रेस्पिरेटरी सिस्टमला काय काय इम्पॅक्ट करू शकतो?
आता सध्या काय?
नाही, अं, आपण as per M S D S जर पाहिलं तर असा लॉंग टर्म असा काही इम्पॅक्ट नाही आहे.
हां.
शॉर्ट टर्म म्हणजे जर गेलाच आहे तर इझिली तो बाहेर निघतो परत फ्लश होऊन.
याची फिजि फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, म्हणजे काय त्याचं वेट वगैरे असं?
नाही, गॅसचं वेट असं अजून मला ते बघावं लागेल, कारण की बघा हे एक नॉर्मल प्रोसेस आहे, असं आमच्या इथे होत नाही, फर्स्ट टाइम झालेलं आहे.
हां, वेट सर.
सो you कोणताही इन्सिडन्स झाला की त्यानंतर त्याचा आपण रूट कॉज काढला पाहिजे, करेक्टिव्ह प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काढला पाहिजे आणि तो इम्प्लिमेंट केला पाहिजे, बरोबर आहे. जोपर्यंत मी रूट कॉज अनालिसिस करत नाही तोपर्यंत काहीही बोलणं चुकीचं राहील.
ठीक आहे सर, तो प्रोसिजरचा भाग झाला. आता ही इन्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही प्रशासनाला कोणाकोणाला कळवलं आणि कोण कोण इथं आले आणि काय कारवाई सुरू आहे?
बरोबर. ओके, हां ठीक आहे. याच्यात आपल्याकडून एम I D सीची फायर ब्रिगेड आली, पोलीस अधिकारी आले, नंतर आपण ट्रॅफिकला सुद्धा क्लिअरन्स वगैरे देण्यासाठी तिकडे सांगितलं होतं आणि आजूबाजूच्या इंडस्ट्रीला आपण सांगितलं.
सांगा सर, काय झालं होतं नेमकं? तुम्ही ग्रामस्थ म्हणून तुम्हाला कधी कधी कळाला विषय आणि काय परिस्थिती होती सुरुवातीला?
एक पावणे पाचच्या दरम्यान इथे गॅस लीक झाला लक्ष्मी ऑर्गॅनिकमध्ये आणि ते कळल्यानंतर आम्ही ते पंधरा एक वीस मिनिटं तिथे सगळी गावातली मंडळी जमली.
एक फोन
हा गॅस असा एवढा भयानक होता की डोळे चुरचुरत होते, पोट दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं, अशा प्रकारचा गॅस होता. आणि खरोखर असं वाटतंय की एखाद्या वेळेस आम्हाला झोपेत पण आम्ही मरण पाहू अशा प्रकारचा गॅस असे जर पुन्हा पुन्हा असे झाले तर इथली लोक, स्थानिक लोकांना हा खूप मोठा त्रास आहे.
फोन कर.
आता काय काय झालंय?
आता तर डोळे अजूनही चुरचुरत आहेत आणि डोकं नाही, उपचार नाही, पण आताही मी इथे उभा आहे ना तर माझे डोळे चुरचुरत आहेत आणि डोकं पण दुखत आहे.
किती लोकांचे कुठे उपचार करतात लोकांना?
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील वहूर मावळतीवाडीमध्ये पूर्व वैमनस्यातून दबंगगिरी करत सीताराम शिंदे यांनी आपल्याच गावातील राजेंद्र बाईत हे आपल्या शेतामध्ये काम करत असताना पाठीमागून येऊन धारदार शस्त्रानं हल्ला केला. राजेंद्र बाईत यांनी शस्त्र पकडल्यानं दोन्ही हाताला आणि त्यांच्या डोक्याला मारल्यानं ते गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी आरोपी सीताराम शिंदे यांच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र बाईत यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करून त्यांना जखमी केल्यानंतर सीताराम शिंदे फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील असगणी येथे एका खोल विहिरीत पडलेल्या नागेंद्र सिंग नामक चोपन्न वर्षीय प्रौढाला आणि एका श्वानाला जीवदान देण्याचं कौतुकास्पद काम लोटे औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन दलाच्या जवानांनी केलं असून पंचक्रोशीतून त्यांच्यावर अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. ही घटना शुक्रवारी एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान घडली. यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. लोटे औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर मध्यरात्री अडीच वाजता प्रौढासह श्वानाला सुखरूप बाहेर काढला. नागेंद्र सिंग नामक चोपन्न वर्षीय प्रौढाला यानंतर नजीकच्या परशुराम रुग्णालयात उपचार करून घरी सोडण्यात आलाय. खोल विहिरीत पडलेल्या या श्वानाला आणि प्रौढाला वाचवण्यासाठी अग्निशमन दलाचे उपअग्निशमन अधिकारी ए जी सरवदे, प्रमुख अग्निशमन विमोचक व्ही एन देसाई, S S Kule, चालक M S More, M D Panchangade, V V Karande, P R Kamble, V S Khedekar यांनी अथक परिश्रम घेतले. ग्रामीण भागातील गरीब गरजू मुलींच्या शिक्षणाला गती मिळावी म्हणून शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्या पुढाकाराने रायगड जिल्ह्यात आतापर्यंत पंचवीस हजाराहून अधिक सायकल वाटप करण्यात आले आहेत. याचाच एक भाग म्हणून अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथील शाळकरी मुलींना सायकल भेट देण्यात आली. स्वर्गीय प्रभाकर पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला.
आणि म्हणूनच घरातल्या पालकांनी आणलेली
सायकल मिळाल्यानं मुलींच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसून आला. गावे वाड्यांमधील मुलींना शाळेत जाण्यासाठी साधनं नसल्यानं त्यांना अर्धवट शिक्षण सोडावे लागते. हा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी पुढाकार घेतला. गाव आणि वाड्यांमधील शाळकरी मुलींसाठी सायकली देण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतला असून या उपक्रमातून मुलींच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचं काम त्यांनी केलं. सायकलद्वारे मुलींच्या शिक्षणाला गती देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करण्यात आला.
आणि म्हणूनच घरातल्या पालकांनी आणले.
गेलेले आणि जाता जाता एका झाडाखाली काही मुलींना भेटले. त्या नुसत्या दप्तर घेऊन बसलेल्या होत्या. म्हटलं काय झालं? त्या म्हटलं आम्ही दहा किलोमीटर शाळेसाठी चालतो. तर ह्या विचाराने आम्ही सायकल वाटप करतो. आजपर्यंत तुम्ही पाहिलंय मी अनेक मुलींना सायकल दिली आहे. काल पण स्वर्गीय भाऊंची पुण्यतिथी होती आणि आज गावोगावी जर शाळा आहेत त्या फक्त भाऊ स्वर्गीय भाऊ प्रभाकर पाटलांमुळे आहेत. तो वारसा आम्ही शिक्षणाचा निश्चितपणे पुढे चालवणार आणि त्याच्यासाठी आम्ही सायकल वाटप काल एक प्रातिनिधिक स्वरूपात पन्नास मुलींना तालुक्यातले ते ग्राउंडवर केला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन आणि आनंद मिळतो. आणि यापुढे सुद्धा मी सायकल वाटप असो किंवा खाली बसणारा मुलगा असो त्याला बेंच देणं, मुलांना सायकल देणं, या मूलभूत शैक्षणिक सुविधांसाठी कायम काम करणार.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील रोटरॅक्ट क्लब ऑफ लोटे यांच्या वतीनं भरवण्यात येणारी रोटरेट मॅरेथॉन दोन हजार पंचवीस ही मॅरेथॉन स्पर्धा अतिशय उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी संपूर्ण जिल्हाभरातून बहुसंख्येने स्पर्धक उपस्थित राहून त्यांनी आपला सहभाग नोंदवला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Rotary Club of Lote, Rotaract Club of Lote, Inner Wheel Club of Lote यांनी संयुक्तपणे परिश्रम घेतले. त्याचबरोबर घरडा केमिकल्स लिमिटेड आणि डॉक्टर सतीश वाघ फाउंडेशन यांच्याकडून मोलाचे आर्थिक सहाय्य मिळाले. सोळा वर्षांच्या खालील स्पर्धकांचा लहान गट, मोठा गट, मोठा गट महिला अशा तीन गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला श्रीफळ वाढवून आणि झेंडा दाखवून उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप यांनी शुभारंभ करून दिला. यावेळी रोटरॅक्ट क्लब ऑफ लोटेचे अध्यक्ष शशांक रेडीज, उत्तम कुमार जैन, रोटरी रोटरॅक्ट आणि इनरव्हील क्लबचे सर्व सदस्य सदस्या उपस्थित होत्या. त्याचबरोबर स्पर्धेदरम्यान वाहतूक किंवा इतर कोणतीही समस्या निर्माण होऊ नये म्हणून Prabhat foundation, Parshuram hospital, M E S nursing college तसेच महामार्ग पोलीस यांच्याकडून विशेष उपाययोजना राबवण्यात आल्या होत्या. घरडा केमिकल्स लिमिटेडच्या वतीनं general manager A C Bhosale, Supriya life सायन्सचे भामरे, उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप, महामार्ग पोलीस निरीक्षक पवार यांनी या स्पर्धेतील स्पर्धकांना शुभेच्छा देऊन विजयी स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि पारितोषिकासह गौरवित केले.
आज रोटरी क्लब लोटे आयोजित रोट्रॅक्ट मॅरेथॉन दोन हजार पंचवीस रोट्रॅक्ट मॅरेथॉन गेली हे चौथं वर्ष आयोजित करत आहे. जिल्हास्तरीय मॅरेथॉन आयोजित करण्याचं आणि यशस्वी करण्याचं काम रोटरी क्लब लोटेतर्फे केलं जात आहे. आज प्रत्येक मॅरेथॉन स्पर्धेकरता सा- सामाजिक भान आणि अ, पर्यावरण ह्या विषयावर थीम असते. ह्याही वेळेला गो ग्रीन ब्रीथ क्लीन ही थीम घेऊन आम्ही समाजासमोर आलेलो आहोत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अ, घरडा केमिकल्स लिमिटेड, सुप्रिया केमिकल, विनती ऑर्गॅनिक्स यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. ह्या स्पर्धेमध्ये मोठा गट, अ, खुला गट म्हणजे सोळा वयाच्या पुढे, दहावीच्या पुढे असा स्त्री आणि पुरुष असा गट अ, खेळवण्यात आला. त्याचबरोबर लहान गटामध्ये सोळाच्या खाली अ, मुले आणि मुली असे एकूण चार गटांमध्ये ही स्पर्धा खेळवली गेली. ही स्पर्धा ह्या स्पर्धेमध्ये जवळपास आता साडेसातशे ते आठशे विद्यार्थी आणि स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे.
आजची ही स्पर्धा आणि एकंदरीत स्पर्धकांचा उत्साह बघता खूप आनंद आहे असं वातावरण इथे आहे. रोटरॅक्ट क्लब लोटे आणि ही चौथं वर्ष आहे आणि गेली चार वर्ष ही रो मॅरेथॉन स्पर्धा निश्चितपणे चांगल्या प्रकारे आयोजित करतात. दरवर्षी पर्यावरणपूरक त्यांनी थीम देतात आणि त्या थीमच्या दृष्टीने आजची थीम होती गो ग्रीन ब्रीथ ग्रीन. आणि ह्याच्यामध्ये खूप मुलांनी, शाळेतल्या मुलांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी इथं ती मॅरेथॉन धाव घेतलेली आहे. या स्पर्धेसाठी आम्ही घरडा केमिकल्स तर्फे पर्यावरणपूरक सी एस आर ऍक्टिव्हिटीच्या अंतर्गत आम्ही त्यांना स्पॉन्सरशिप केलेली होती आणि आम्हाला आनंद आहे की ह्या सर्व रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग केलेला आहे आणि समाजात एक चांगल्या प्रकारचं मेसेज ह्या रोटरी क्लबच्या मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्त दिलेला आहे. मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
सगळ्यांना शुभेच्छा. रोटरॅक्ट क्लब दोन हजार पंचवीस यांनी चौथ्या वर्षामध्ये त्यांनी आता पदार्पण केलेलं आहे मॅरेथॉनसाठी आणि दरवर्षी ते वेगवेगळे थीम घेऊन येतात. ह्या वर्षाचं थीम होतं गो ग्रीन ब्रीथ ग्रीन आणि रोटरॅक्ट क्लब नेहमीच वेगवेगळ्या अ, सामाजिक, राजकीय, आर्थिक किंवा वेगवेगळ्या धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मोठं त्यांचं योगदान राहिलेलं आहे आतापर्यंत. तर त्यांच्या सगळ्या टीमचं, रेड्डी साहेब असो, त्यांची कंप्लीट रोटरॅक्टची जी टीम आहे, त्यांनी अथक परिश्रम घेऊन ही चौथी मॅरेथॉन जी आहे ती यशस्वीरित्या इथं पूर्ण केलेली आहे. आणि अशा चांगल्या सामाजिक कार्यासाठी सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड, डॉक्टर सतीश वाघ फाउंडेशनतर्फे आम्ही नेहमीच आमच्या सी एस आर फंडामधून मोलाचं योगदान देत असतो आणि यावर्षी सुद्धा आम्ही खारीचा वाटा म्हणून अ, या अ, जो मॅरेथॉन आहे त्याच्यासाठी C S R fund through योगदान दिलेलं आहे आणि अशा चांगल्या कार्यासाठी आमचा नेहमीच पाठिंबा राहील आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी पुनश्च शुभेच्छा.
मोठा गट मुलगे, मोठा गट मुलगे दोनशे त्रेपन्न, दोनशे सत्याहत्तर आणि दोनशे अठ्याहत्तर, two five three two double seven two seven eight या नंबर ज्या स्पर्धकांचा आहे त्यांनी माईकशी संपर्क साधा.
Go green, breathe green.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.